असणारे संत असणारे कोण? एकनाथ महाराज पंढरपूरला गेले वारीला. पंढरपूरला गेले, तिथं चंद्रभागेच्या स्नानाला गेले, तर तिथं सगळे आंधळे पांगळे, हात नाही पाय नाही, कोणी आरडत आहे, कोणी पैसा दे म्हणतंय, कोणी आरडत आहे, कोणी डोळा नाही काही नाही, असे माणसं तिथं पडलेली. त्यांनी आपल्या एकनाथ महाराजांनी सगळं केलं आणि मग दर्शनाला देवाच्या गेले. कोणाच्या? पांडुरंगाच्या. म्हणले तुला काही वाटतं का म्हणले, आणि दिनाचा दयाळून कृपेचा नाथ म्हणून बसलो, काय मला त्यांची कंडिशन पाहावं ना म्हणले. कोणाची? त्या चंद्रभागेच्या लोटाची. आपली तीच वाटे हो, लक्षात ठेवा. कारण आपण कुणी दिले हात पाय कोण, आपण जर वारीला गेलं नाही तर आपल्याला लंगडं व्हावं लागतंय पुढच्या बारीनं. आपण जर देवाचं कीर्तन ऐकलं नाही तर भैरव व्हावं लागतंय पुढच्या वर्षी, पुढच्या बारीनं झाड व्हावं लागतंय आणि एक एक हजार हजार वर्षे वाचावं लागतंय. मोठा अवघड आहे, बडा बिघट यम घाटन कोण बतावे वाट. कारण आपण जर संताला काही केलं नाही तर आपल्याला इतका त्रास होतोय म्हणून सांगितलेलं आहे. असे कोण म्हणलं एकनाथ महाराज सांगू लागले, बोलू लागले देवाला की काय म्हणजे तू दिनाचा दयाळू म्हणतोस, सगळे आंधळे पांगळे तुकडे वार, त्यांना काही डोळे नाहीत काही नाही, असं कसं केलं? ते म्हणले तुम्ही देवा मला भांडू नका. म्हणजे नाथ महाराज संत तुम्ही मला भांडू नका. त्यांची करणी त्यांना, त्यांचं तारक मारक त्यांच्याजवळ. म्हणला मी उतरू खाली? कोण? पांडुरंग म्हणला मी उतरू का खाली आणि तुम्ही पाहतात का तिथं जाऊन? ते म्हणले उतर खाली. काय अधिकार संतांचे असतात लक्षात, संतच होऊन पाहावं, कारण येथे पाहिजे जातीचे संत झाल्याशिवाय संत कळत नसतो मला. देव उतरले खाली आणि तिथं एकनाथ महाराज उभा टाकले. मी थोडक्यात सांगायचे भक्ती ज्यातल्या कथा आहेत. आणि एकनाथ महाराज तिथं उभा टाकले आणि मग पाहिलं त्यांनी ज्ञानदृष्टीनं, तो कोणी कीर्तन ऐकलेलं नाही, कोणी भागवत ऐकलं नाही, कोणी दानधर्म केला नाही, कोणी तीर्थयात्रा केला नाही, कोणी वाडवडिलांची सेवा केली नाही, कोणाला अन्न पाणी दिलं नाही, कोणी संताला सेवाच केली नाही, संताला अन्न, असं सगळं त्यांना दिसलं. मग असं डोळे झाकल्यावर पाहायला म्हणले, खाली उतरले, म्हणले देवा तुझंच बरोबर आहे, आमचं चुकतंय म्हणले. अरे जैशी करणी तैशी भरणी. करत कसं आहे, कारण कर केलेलं पदरात आहे, केलेलं कुठं जात नाही. हसत कर्म करावे, रडतं का भोगावे परिणाम. आपण आपल्या जन्माला आलो बाई, ह्या जन्मात नाही, कोण्या जन्मात केलं काय की काय झालं काय, मग ते म्हणावं लागतं. कारण केलेले कर्म आपल्या पदरात गाठ बांधलेली लक्षात ठेवा. म्हणून कर्माला घडोघडी अपराधाचा तोल सावरावा, घडोघडी अपराध करू नये. कारण मनुष्य देहाचेच आलेले आहे, मनुष्य देहालाच जाणवे. पशु काय जाणे पाप पुण्य, पशुला काही पाप नाही पुण्य नाही. चारा खायचं आपलं आहार निद्रा मैथून जिथं असन तिथं, पक्षावर बसायचं, झाडावर बसायचं, काही घर आहे का दार आहे, आपल्याला किती हवं घर वेगळं पाहिजे, भांडे वेगळे पाहिजे, सगळं पाहिजेच.
कारण नको कोणतंच नको. बरं माझं ते माझं आणि तुझं ते माझं असं झालं आता. कारण ज्याची त्याला तरी राहू द्यायचं का नाही, तसंही नाही. कारण राहू द्या बाबा ज्याची त्याला खाऊ द्या बाबा, तसंही राहिलं नाही. इतका अन्याय व्हायला आता कुठं उजाडायचं ह्या बाबाला आणि कुठं नाही त्या देवाला करायचे ते कोणी जाणीत नाही. कारण तो जाणे अंतरीच्या खुणा, त्याला अंतर्करणामध्ये कोणाच्या काय आहे ते नक् नक्की कळत आहे. कारण तो कसा आहे, आपल्या हृदयामध्ये भरलेला आहे. कारण त्याला हृदयात जागा दिलेली आहे, जागा आहे. तो अंतःकरणात बसतो पण बाहेर निघत नाही, त्याचा अधिकार मोठा आहे. परंतु त्या अंतःकरणात बसलेला जो आहे ते सगळं बघतोय ना. कारण त्याला असणार सहस्र पा सहस्र नेत्र आहेत त्याला. कारण जगामध्ये एकल्याशी पोषितो, सगळ्या जगाला एकटा पोषितो, एवढा देव. देव केवढा आहे काहीच सांगता येत नाही. कारण जगामध्ये देव आहे म्हणूनच बरं आहे, नाही तर आपण काय केलं असतं आणि काय नाही की. कारण तो लक्षात ठेवितो, करू देतोय. कारण आता ही लाईट असते इथं, ती लाईट आल्यावर एखाद्या चोराला म्हणते का या म्हणून, नाही म्हणे. बरं चोर आला आणि तुम्ही चोऱ्या करायला का म्हणते, तसंही म्हणत नाही. लक्षात ठेवते ना की हो आलेला आहे म्हणून, तेवढाच देव तसा देव आहे. कारण देव कसा आहे, साक्षी आहे. ज्ञानेश्वरीमध्ये त्याचं वर्णन आहे की तो साक्षी आहे. कारण पाप पुण्याचा साक्षी आहे आपल्याला. आपण काय करावं, नरदेहाला आल्या व्यवस्थित वागा, फक्त काही करू नये, काही नाही होत आपल्याला. जर काही तीर्थयात्रा झाल्या करा, नाही झाल्या, पण व्यवस्थित वागण्याला महत्त्व आहे. कशामुळे वागण्याला हे कारण संतांनी बघा ना. मग देव म्हणला बाबा नाथा बरोबर आहे ना, कारण त्यांनी ऐकलं नाही म्हणून त्यांना तीर्थयात्रा गेल्या लंगडं केलं, त्यांनी कीर्तन ऐकलं नाही म्हणून त्यांना भैरं केलं, त्यांनी हा पूजा पात्र दान धर्म केलं नाही म्हणून त्यांना खुळं केलं. ही त्यांची करणी म्हणलं, माझी काय. नाथांना खरं वाटलं, नाथाने याच ठिकाणी देवाला इनाम दिल्यासारखा द्याला म्हणला ना, देवा तुमचं खरं आहे, माझं चुकलं, मला वाटलं मी दयाळू तू दयाळू तू दयाळू म्हणते, म्हणतो कसं असं करा. म्हणले माझ्याकडं काही चूक नाही, ज्याचं माप त्याच्या पदरात तो घातल्याशिवाय राहतच नाही. आपल्याला वाटतं की मी काही केलं नाही, पण केल्याशिवाय नशिबाला येत नाही. कारण कोणाचं काय नशीब असन ते सांगताच येत नाही, आणि काय केलेलं असन ते कळत नाही. कारण आपण हसत कर्म करावे, रडत का भोगावे परिणामी. आपल्याला करायच्या आला आ मी असं ताणलं, तू दमखा, तुला ताणणारा वेगळा आगळा आहे, तो तुझ्या त्याच्या तडाख्यात तू आल्यावर तुला सोडणारच नाही, सोडित नाही. आपल्याला सगळं माहीत झाले म्हणून आपण काय करा, घडोघडी अपराधाचा तोल सारा. कारण आपल्याला ज्ञानानं वागा, तितक्या पुरतं, जास्त ज्ञानाच्या खोल्यात जाऊ नये, कारण जास्त ज्ञान नाही का ज्ञान गिळूनी गावा गोविंद, ज्ञानही जास्त कामाला येत नाही. कारण आपण विचक्षणा करून हे असं असतं ते संत सांगतात ते बरोबर.
हे ज्ञान सांगते, माणसं सांगते ते बरोबर आहे, सत्य पाहिजे. कारण हे असं नाही ते तसं तसं काहीच करू नये, आपल्याला कळतच नाही. कारण कारण नम्र झाला भूतान त्याने कोंडिले अनंता. नम्र व्हावं, आपण काय करावं काय नाही करावं हे साधू संत वडील धाडी माणसं जे सांगते ते करावं. आपण इथून जाणार इथे लक्षात ठेवावं, कारण जावंच लागन, जायचं नाही जावंच लागन, येतेच न्यायला, पण कोणाला का व्हाय ते माहीत नाही हो. काय सांगा, आता किती लहानपणी असलं आणि मोठं पण असलं तसं काहीच नाही. कारण ज्याचं जिथं संपलं, कारण ते संपलं की गेलं, असं असणार आहे. नाथाने असणारी देवानं नाथाला माफी मागितली, म्हणजे बरोबर आहे ना माझं. देवनाथ म्हणले बरोबर आहे तुझं देवा, तू सगळं करतोस, तुला कळतंय, आमतर आम्ही कळतंय, कारण सहस्र नेत्र आहे त्याला, जगव्यापक भगवान आहे. अशी संतांची लीला, अशी संतांचं केलेलं आहे. या ठिकाणी पूर्णविराम. गोपाल कृष्ण.